2 लाखाच्या गोळ्या खाऊन बरा न झालेला आजार झाडाच्या एका पानामुळे बरा झाला. एक 80 वर्षाचे वृद्ध आजोबा, ज्यांना 50हून अधिक आजार होते, जे बरे झाले या झाडाच्या पानामुळे. या आजोबांनी या झाडाची पानं त्या गावातील लोकांना चारली आणि त्यानंतर हा चमत्कार संपूर्ण देशात व्हायरल झाला. संपूर्ण गावाची रक्त चाचणी केल्यानंतर उघडकीस आल्या धक्कादायक गोष्टी. आजोबांना थकवा येणं, चक्कर येणं, हृदयात ब्लॉकेज, शुगर, बीपी, कोलेस्ट्रॉल, हाडांचे आजार असे 50हून अधिक आजार होते. पण या झाडाची ही वस्तू खाल्ल्यामुळे चमत्कार झाला, ज्याचे रिपोर्ट पाहून डॉक्टरही हैराण झाले. आजोबांनी ही पानं त्यांच्या गावातील तरुण मुलांना, महिलांना तसेच लहान मुलांना खाऊ घातले, तर त्यांचे सर्वांचे आजार बरे झाले. आता या गावात कुणीच आजारी पडत नाही. आयुर्वेदाचा खजिना या आजोबांना सापडला, जो आता जगासमोर आलाय. 2 लाखांच्या औषधापेक्षाही पॉवरफुल गोष्ट ही निसर्गात उपलब्ध असते, हे जगाला माहिती झालं. मग कोणती ती अशी गोष्ट आहे की ज्यामुळे हजारो आजार बरे होतात? कोणती ती झाडाची अशी गोष्ट आहे की जिच्यात अंडी, मटण, काजू, बदाम यांच्यापेक्षा 100 पट ताकद आहे, जी गोष्ट खाल्ली की सर्व आजार बरे होतात? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. देशाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा चमत्कार. 2 लाख रुपयाचे गोळ्या औषधं खाऊन बरे न होणारे आजार एका झाडामुळे बरे झाले. एक आजोबा, ज्यांचं नाव विठ्ठलराव, ज्यांनीच या वनस्पतीचा शोध लावला आणि संपूर्ण जगात एक आश्चर्याचं वातावरण निर्माण झालं. ही वस्तू नेमकं काय आहे, ही कशी खायची, कोणते आजार बरे होतात, डॉक्टर काय म्हणाले, हे जाणून घेण्यासाठी आपल्याला 2 वर्ष मागे जावं लागेल. एका छोट्याशा गावात राहणारे वृद्ध शेतकरी विठ्ठलराव, त्यांची पत्नी वारलेली, ती एकटेच राहायचे. त्यांच्या मुलांची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळे त्यांना मुलांकडून फारशी मदत मिळत नव्हती. विठ्ठलराव मेहनती होते, पण वय आणि पत्नीच्या जाण्यामुळे त्यांना आलेला एकाकीपणा त्यांच्या शरीरावर आणि मनावर परिणाम करत होता. साधारण 2 वर्षापूर्वी हा शोध लागण्याआधी विठ्ठलरावांच्या अचानक गुडघेदुखीचा त्रास सुरू झाला. सुरुवातीला त्यांनी दुर्लक्ष केलं, पण हळूहळू त्यांना अंग दुखायला सुरुवात झाली. त्यांचा हळूहळू आता थकवा वाढू लागला होता. 2 वर्षापूर्वी त्यांना चालता येणं मुश्किल झालं होतं. कामाची शक्ती उरली नव्हती. रक्ताची तपासणी केली गेली तेव्हा त्यांच्या रक्तात हिमोग्लोबिनची पातळी कमी झाल्याचं लक्षात आलं. त्यांना हृदयविकार जडल्याचं लक्षात आलं. त्यांना ब्लॉकेजेस त्या ठिकाणी सापडले होते. शरीरात कमजोरी होती. डॉक्टरांनी मोठ्या शहरात जाण्याचा सल्ला दिला. आता त्यांनी कसे तरी पैसे जमवले, उधार उसनेवारी केली. विठ्ठलराव शहरात गेले. तिथे 2 लाख रुपयापेक्षा जास्तचा खर्च त्यांनी केला. औषध उपचार केले, MRI केला, एक्सरे, CT scan सगळं काही केलं, पण काहीच फायदा झाला नाही. उलट औषधे खाल्ली त्यानंतर त्यांना नेहमी थकवा जाणवायचा, चक्कर यायची, अंगदुखीचा त्रास व्हायचा आणि मरणप्राय वेदना होत होत्या. त्यांच्या मनात निराशेने घर केलं होतं. पण पण म्हणतात ना, गरीबाच्या मदतीला नेहमी देव धावून येत असतो. मग अशीच घटना घडणार होती की ज्यामुळे एका आयुर्वेदिक वस्तूचा, एका आयुर्वेदिक चमत्काराचा संपूर्ण देशाला फायदा होणार होता आणि त्या गावातही कुणीच आजारी पडणार नव्हतं. ते गाव संपूर्ण जगात व्हायरल होणार होतं. आजोबा कसे तरी दिवस काढत होते. ते शेतीत नेहमी काम करायचे. शेतीत कसा तरी दिवस जायचा, पण ते घरापासून शेतात जाईपर्यंत देखील त्यांच्या हाडांचा भरपूर त्रास होत असे. त्यांना बऱ्याच वेळा ताप यायचा, अंगात थकवा जाणवायचा, हिमोग्लोबिनची कमतरता असल्यामुळे त्यांना बऱ्याच वेळा चक्रा येत असायच्या. त्यांना कळत नव्हतं काय करावं. डॉक्टर डायरेक्ट त्यांना म्हणायचे की तुम्हाला अजून औषध उपचार घ्यावं लागतील, पण आता त्यांच्याकडे फारसे पैसे राहिलेले नव्हते. मग आता काय करावं त्यांनाही उमजत नव्हतं. त्यांनी शेजारी पाजारी जाऊन जे बुवा होते, बाबा होते, ते बाहेरचं देखील पाहिलं होतं. काही धार्मिक गोष्टींची अडचण आहे की ते देखील पाहिलं होतं, पण त्याच्यामध्ये काही सापडत नव्हतं. मुळात त्यांना अशा थोतांडावर विश्वासच नव्हता. त्यांना एके दिवशी अचानक भरपूर त्रास सुरू झाला. सकाळी ते उठले, पण उठल्यानंतर त्यांना जागेवरून उठताच येईना. झोपेतून तसेच ते पडून राहिले. एक सकाळ झाली होती. कसे तरी ते उठले, शेतात कामाला गेले. त्या दिवशी त्यांना इतका प्रचंड थकवा जाणवत होता जो त्यांना याआधी जाणवला नव्हता, कारण की आज रात्री त्यांच्याकडून ती अशी अविश्वसनीय गोष्ट घडणार होती जिची कल्पना कुणाला नव्हती. एक संध्याकाळ त्या दिवशी झाली. विठ्ठलराव घराच्या अंगणात कसे बसे येऊन बसले होते. त्यांच्या हातापायाला प्रचंड मुंग्या येत होत्या, प्रचंड चक्कर येत होती. त्यांना काय करावं ते उमजत नव्हतं. त्यांनी काय केलं, त्यांना आता काहीतरी खाऊ वाटत होतं. त्यांनी पाहिलं गावात मुलगाही नव्हता, मुलाची पत्नी त्या ठिकाणी बाहेर गेली होती. आता त्यांना कोण खायला देणार, त्यांना काही समजत नव्हतं. 2-3 दिवस त्यांचे मुलगा आणि सून येणार नव्हती. मग आता त्यांना काय खावं याची भ्रांत पडलेली होती. ते घरात स्वयंपाकाच्या घरात गेले. त्यांनी काहीतरी पाहिलं. त्यांनी इकडे तिकडे शोधाशोध केली. ना चपात्या होत्या, ना भाकरी होती, ना कुठली भाजी होती. त्यांनी पाहिलं स्वयंपाकघरामध्ये 2-3 त्या ठिकाणी वस्तू पडलेल्या दिसल्या. त्यांनी काय केलं, त्या 2-3 गोष्टी एकत्र केल्या. त्यांना संध्याकाळ झालेली होती, लाईट नव्हती, कुठलाही अंधार त्या ठिकाणी पडलेला होता, काही समजत नव्हतं. त्यांनी काय केलं, त्या 2-3 भिजलेल्या गोष्टी होत्या, कुठले तरी धान्यासारखं दिसत होतं, ते त्यांनी एकत्र केले. एकत्र केल्यानंतर त्यांना हाताला कांदा लागला. तो कांदा त्यांनी एका बुक्कीने फोडला. तो त्या कांद्याचे बारीक बारीक तुकडे करून त्याच्यात टाकले. एक टोमॅटो सापडला, तो टोमॅटो देखील टाकलेला होता. पोटात भुकेची आग होती. वेदनांनी हैराण झालेले विठ्ठलराव उठले. त्यांनी ते 3 पदार्थ एका भांड्यात घेतले. शिल्लक राहिलेला कांदा टोमॅटो त्याच्यामध्ये टाकला, थोडंसं मीठ टाकलं आणि खायला सुरुवात केली. ते खात असतानाच गावातले 3 तरुण मंडळी, 3 मंडळी त्यांच्याकडे, 3 तरुण पोरं त्यांच्याकडे आले. बाबाजींची विचारपूस करायला ते आले होते. त्यांना पाहिल्यावर विठ्ठलरावांना आनंद झाला. ते म्हणाले, बाळांनो बरं झालं आले, मला काही समजत नव्हतं. तर ते म्हणाले, बाबा काय बनवलंय खायला? बाबा म्हणाले, सापडले काहीतरी, एकात एक करून काहीतरी बनवतोय बाबा, आता मला तर काय जेवढं दिसत नाही. त्यांनी त्या मुलांना एक एक घास दिला. ते म्हणाले, खा, देवाचा प्रसाद आहे, बाबांचा आशीर्वाद तुम्हाला लाभेल. मुलांनी एक एक घास खाल्ला. त्यानंतर विठ्ठलराव ते मुलं निघून गेले. त्यानंतर विठ्ठलराव पाणी पिऊन झोपी गेले. विठ्ठलरावला त्या दिवशी दाट झोप लागली, गाढ झोप लागली. नेहमीच्या सकाळी ते रामकृष्ण हरी विठ्ठला वेदना नको होऊन देऊ असं म्हणत त्या ठिकाणी प्रार्थना सुरू करायचे. मला वेदना नको होऊ देऊ असं म्हणायचे. पण त्या दिवशी सकाळी वेगळंच घडलं. सकाळी ते विजेच्या वेगानं उठून उभे राहिले. त्यांच्या शरीरात एक वेगळीच ऊर्जा होती. गुडघ्यांची वेदना जवळपास पूर्णपणे नष्ट झाली होती. अंगातला थरकाप थांबला होता. त्यांना स्वतःच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. ही ऊर्जा कुठून आली हे त्यांना समजत नव्हतं. त्या दिवशी त्यांनी उत्साहात शेतीत काम केलं. दिवसभर त्यांना थकवा जाणवला नाही, चक्कर आली नाही, काही त्रास झाला नाही. पण त्यांच्या मनात हे प्रश्न होता, हे नक्की कसं घडलं? माझे सगळे आजार कसे काय बरे झाले? मला कमजोरी कशी काय जाणवत नाही? या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी ते थेट शहरातील त्या डॉक्टरांकडे गेले. दवाखान्यात पोहोचल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी दवाखान्यात पाहिलं तर तिथे ते तीन तरुणही बसले होते, जे त्या ठिकाणी त्या रात्री विठ्ठलरावांकडे येऊन गेले होते. विठ्ठलरावला थोडंसं आश्चर्य वाटले. विठ्ठलराव डॉक्टरांच्या केबिनमध्ये गेले. डॉक्टरांनी नेहमीप्रमाणे विचारलं, काय दुखतंय बाबा, सांगा कुठे त्रास होतोय? विठ्ठलरावांचं उत्तर ऐकून डॉक्टरांना धक्का बसला. विठ्ठलराव म्हणले, डॉक्टर, मी काही दुखतंय म्हणून नाही आलो. माझं दुखणं अचानक कसं बरं झालं हेच तुम्हाला विचारायला आलो. डॉक्टरांनी एक क्षण विचार केला. त्यांना आठवलं की आज सकाळी हे तीन तरुणही त्यांच्याकडे हेच प्रश्न घेऊन आले होते. मग नेमकं असं काय घडलंय ज्यामुळे चौघे अचानक बरे झाले? हा प्रश्न डॉक्टरांना सतवू लागला. त्यांनी विठ्ठलरावांना रक्ताच्या चाचण्या करायला सांगितलं. रिपोर्ट येईपर्यंत विठ्ठलराव त्या तीन तरुणांच्या शेजारी जाऊन बसले. त्यांची विचारपूस केली, तुम्ही कशासाठी आला होता? त्यातला एक तरुण म्हणाला, माझ्या रक्तातील हिमोग्लोबिन कमी झाले होते, मला चक्कर येत होती, पण आता तो त्रास कमी झाला आहे. दुसरा म्हणाला, मला नेहमी कमजोरी वाटायची, पण तीही आता कमी झाली आहे. तिसरा म्हणाला, मला शुगरचा त्रास होता, डॉक्टरांनी चेकअपसाठी बोलवलं होतं, पण आता शुगर नियंत्रणात वाटत आहे. तिघांनी सांगितले की त्यांना आता काही त्रास होत नाही. तेवढ्यात सगळ्यांचे रिपोर्ट आले. डॉक्टरांनी ते पाहिले आणि डॉक्टर हादरले. त्यांनी चौघांनाही केबिनमध्ये बोलवलं. हे कसं झालं? तुमचे सगळे आजार कसे काय बरे झाले? तुमच्या सगळ्यांच्या रिपोर्टमध्ये हिमोग्लोबिन, शुगर आणि इतर सर्व रिपोर्ट नॉर्मल आहे. तुमच्यात इतकी ऊर्जा कुठून आली? डॉक्टरांनी आश्चर्याने विचारले. विठ्ठलरावांना काय उत्तर द्यावे सुचत नव्हते. तेव्हा त्यातील एक तरुण म्हणाला, डॉक्टर, बाबा ज्यावेळी जेवण करत होते तेव्हा आम्ही तिथे गेलो होतो. त्यांनी काहीतरी बनवले होते आणि ते आम्हाला खायला दिले. त्यानंतर आम्हाला खूप बरं वाटू लागलं. डॉक्टरांना आता काहीतरी उलगडा होत होता. कोणत्या तीन गोष्टी एकत्र केल्या होत्या नक्की सांगा, डॉक्टरांनी विचारलं. विठ्ठलरावांना आठवलं, माझ्याकडे थोडेसे भिजलेले मूग होते, हरभरे होते आणि काही शेंगदाणे होते. मी त्याचा पाण्याचा अंश काढून त्यात टोमॅटो, कांदा आणि मीठ टाकून खात होतो आणि त्यांच्यातलाच एक एक घास मी या पोरांना दिला. डॉक्टरांनी डोक्याला हात लावला. अरे वा, तुम्ही नकळत एक असा उपाय शोधून काढलाय जो लाखो रुपयांच्या औषधांनी साध्य होऊ शकत नाही. या तीन गोष्टीमध्ये इतकी ताकद आहे याची कल्पनाही तुम्हाला नसेल. डॉक्टरांनी मग फायदे सांगायला सुरुवात केली. डॉक्टरांनी लगेच तीन गोष्टींचे फायदे सांगायला सुरुवात केली. ते म्हणाले, मूग यात फायबर आणि प्रथिनं भरपूर असतात, याने पचनशक्ती सुधारते, शरीरातील कमजोरी दूर होते आणि वृद्धत्व लवकर येत नाही. दुसरी गोष्ट हरभरे, यात लोह आणि फॉस्फरस असल्यामुळे रक्तातील हिमोग्लोबिन वाढतं, त्यामुळे थकवा, सुस्ती आणि अशक्तपणा दूर होतो. आणि तिसरी गोष्ट शेंगदाणे, यात प्रथिनं, कॅल्शियम आणि हेल्दी फॅट्स असतात, त्यामुळे स्नायू मजबूत होतात,
पचनशक्ती सुधारते, मेंदूचं कार्य चांगलं होतं. डॉक्टरांनी पुढे सांगितलं, हे तीन पदार्थ मोड आणून एकत्र करून त्यात कांदा, टोमॅटो, मीठ घालून खाल्ल्यास शरीराला प्रचंड ऊर्जा मिळते, हिमोग्लोबिन वाढते, ब्लड शुगर नियंत्रणात राहते आणि इतर अनेक आजार बरे होतात. अशा प्रकारे विठ्ठलरावांनी नकळत केलेल्या एका साध्या उपायाने त्यांच्या आयुष्याला कलाटणी मिळाली आणि त्या तीन तरुणांचं आरोग्य सुधारले. हे कथेने हेच दाखवून दिलं की महागड्या औषधापेक्षा आपल्या घरातच काही गोष्टी असतात, साधे पदार्थ असतात,
ज्याच्यामध्ये आयुर्वेदिक शक्ती असते, पण ज्याची माहिती बऱ्याच वेळा माहिती नसते आणि ते आपल्या आरोग्याला किती फायदेशीर ठरू शकतात याची कल्पनाही नसते. त्यामुळे नक्कीच आपल्या आयुर्वेदात लिहून ठेवलेल्या काही गोष्टी या नक्कीच आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर ठरू शकतात हेच या घटनेतून आपल्याला पाहायला मिळालं. तुमचा काय अनुभव आहे या तीन गोष्टीविषयी नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.